दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झालीये.
कुठला रस्ता कुठली वळण.
मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे तीन रस्त्यांची वाट. पण जर त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा अनुभव आपल्याला एका ताईंनी सांगितलेला आहे आणि तोच आज मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. पण ताईंनी त्यांचं नाव घ्यायला सांगितलं नाही आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मी एका वस्तीत राहायला आहे आणि मी एका कपड्यांच्या दुकानात काम करते. तुम्हाला माहितीच आहे, तीन रस्त्याला लोक उतारे टाकतात, त्यामुळे त्या जागा चांगल्या नसतात. पण माझ्यासंग काय घडलं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी एका कपड्यांच्या दुकानात काम करते. आता दुकान म्हणलं की रात्रीच बंद होणार, त्यामुळे मी रोज दहा साडेदहापर्यंत घरी जायचे. तसं दुकान घरापासून जास्त लांब नव्हतं. घरातून निघालं की वीस मिनिटातच मी दुकानात पोहोचायचे. एक दिवशी दुकानात लग्नाच्या साड्या घ्यायला भरपूर बायका आल्या होत्या, त्यामुळे अर्धा दिवस दुकानातच गेला. रोज दहाला दुकान बंद व्हायचं. आज आम्हाला दुकान बंद करायलाच साडेदहा झाले. त्यामुळे सर मला म्हणाले, चल मी तुला घरी सोडतो. पण मी म्हणाले, नको सर, जाते मी. मग मी घरी जायला निघाले आणि आईला फोन करून म्हणाले, आई आज दुकानावर गर्दी होती, त्यामुळे मला यायला उशीर झाला. गिऱ्हाईक असल्यामुळे मला फोन उचलता आला नाही. त्यावर आई म्हणाली, तू आत्ता कुठे आहेस? मी म्हणाले, मी आत्ताच कामावरून निघाले आहे. त्यावर आई म्हणाली, त्या तीन रस्त्यांनी येऊ नकोस बाळा, उशीर झाला तरी चालेल, पण दुसऱ्या वाटेने ये. का येऊ मी तुला घ्यायला? पण आता आईला कुठं बोलवायचं, म्हणून मी म्हणाले, नको आई, येते मी दुसऱ्या वाटेने. इतकं बोलून मी फोन ठेवला. पर्समधले हेडफोन्स काढले आणि गाणे ऐकत चालायला लागले. गाणे ऐकायच्या नादात मी एक चूक केली होती. मी गाणे ऐकत ऐकत तीन रस्त्यांच्या वाटेने आले होते. मला दोन मिनिट चक्कर आल्यागतच झालं, कारण त्या वाटेने रात्री कोणीच जात नव्हतं. तो रस्ता सामसूम झाला होता. आता माझ्यात मागं फिरायची पण हिंमत राहिली नव्हती. मी एकाच जागी उभी होते. मला वाटत होतं की कोणीतरी मदतीला येईल. अर्धा तास झाला, पण तिथं कोणीच आलं नाही. आता मी मोठ्या संकटात सापडले होते. आईचे फोनवर फोन येत होते. तिला जर मी तीन रस्त्यांच्या वाटेने आलीये हे कळालं असतं तर तिचा जीव वरखाली झाला असता. म्हणून मी तिचा फोन उचलला आणि म्हणाले, आई येते मी, एक मैत्रीण भेटलीये, तिच्याशी गप्पा चालू आहेत. आई म्हणाली, ठीक आहे, पण आता रात्र झालीये, लवकर घरी ये.
मी ठीक आहे म्हणून कॉल कट केला. माझ्या मनात भीती तर भरपूर होती, पण आता मला दुसरा पर्याय पण नव्हता. आता माझ्या मनात पण त्याच रस्त्याने जायची इच्छा झाली होती. मी धाडस करून पाऊल उचललं आणि चालायला लागले. तसाच माझ्या कानावर एक आवाज पडला. मी खूप घाबरले. माझे हातपाय कापायला लागले. मला काय करावं काहीच कळत नव्हतं. मी जोरजोरात किंचाळायला लागले. मी धाडस करून पाऊल टाकलं तर मला एक बाई दिसली. ती माझ्यासमोरच थांबली होती, पण तिचं तोंड माझ्या विरुद्ध दिशेला होतं. तिचे केस लांबसडक होते. तिने हिरवी साडी चोळी घातली होती. तिच्या लांबसडक केसात तिने एक गजरा लावला होता. तिने अचानक मान फिरवली आणि माझ्याकडे बघून मला म्हणाली, काय गं, कुठं चाललीस? आणि गालातल्या गालात हसायला लागली. आता मी चांगलीच घाबरले. मी म्हणाले, कोण आहात तुम्ही? मला इथून जाऊ द्यात. त्यावर ती बाई म्हणाली, मी नाही आले तुझ्या वाटेत, तूच आलीस माझ्या वाटेत. असं नाही जाऊन देणार. मी चांगलीच घाबरले. माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मी जोरजोरात रडत होते. मला काहीच कळत नव्हतं. आता मी तिथून जोरात पळत सुटले. मी पळत असताना माझ्या कानावर एक आवाज पडला, सोडणार नाही तुला. मी जोरजोरात पळत होते. आता माझ्यात मागं वळून पाहायची पण हिंमत होत नव्हती. मी घरापाशी पोहोचले तर आई दारातच बसली होती. मला धाप लागली होती. माझं पूर्ण अंग घामाने भरलं होतं. आई म्हणाली, काय झालं? बाबा पण बाहेरच आले होते. मी त्या दोघांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून आई माझ्यावर चिडली आणि मला म्हणाली, तुला आधीच सांगितलं होतं ना, त्या वाटेवरून येऊ नकोस. सगळं गाव तिथं उतारा टाकून जातं आणि तुला सांगून पण तू त्याच रस्त्याने आलीस. मग आईने मला घरात नेलं. बाबांनी देवाऱ्यातला अंगारा लावला. यानंतर मी परत कधीच त्या वाटेने आले नाही. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर तुमच्यासाठी असेच आगळे वेगळे भूतांचे अनुभव येत असतात. आजपुरते इतकंच. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओत.